नमस्कार, क्रांती बायोटेकमध्ये संपूर्ण शेतकरी मायबापांचं सहर्ष स्वागत. आता आपण आंबा मोहर व्यवस्थापन बाहेर आल्यानंतर आपल्या पुढे जे मी दाखवतो आहे, जे फुलं उमललेले आहेत, त्यात एका पेडँकल्समध्ये, एक गुच्छामध्ये हजारो फुलं असतात. त्यात दहा टक्केच्या जवळजवळ मादा फुल्स तर नव्वद टक्के नर फुलं असतात. मी जे पिडँकल्स दाखवतो आहेत, ज्यावेळेस आम्ही क्रांती बायोटेकनी त्याला संपूर्ण ऑरगॅनिक पद्धतीने ट्रीटमेंट केली, त्यात सत्तर टक्के सत्तर टक्के बोलतो आहे हे मादा फुलीत. आता मायन्युटली दाखवायचं झालंय तर बघू शकता, नर आणि मादा फुलांचं कॉम्बिनेशन. थ्रिप्सचा अटॅक दिसतोय बघा. आणि त्यातून पॉलिनेशन ही प्रक्रिया होऊन चांगल्या पद्धतीने मी आपल्याला दाखवतोय. जी पॉलिनेशन प्रक्रिया आहे ती चालू आहेत.